घ्यायचं आहे आणि करायचंय. नंदिनी समोर बघ, हे दोन झाले. आता मोजा बघू तीन साठी,
एक, दोन, तीन.
परत चार साठी परत पहिल्यापासून सुरुवात करायची. मोजा,
एक, दोन, तीन, चार.
बरोबर की नाही? आता मला सांगितलं पाच काय घ्यायचे, बॉल मणी घ्यायचे, तर मी काय करणार, एक पासून मोजणार. एक मोजा,
दोन, तीन, चार, पाच.
बरोबर की नाही? झाले पाच, हे पाच मणी झाले, होय की नाही? मग तसंच आपण परत पहिल्यापासून मोजणार आहोत. आपल्याला पाच घ्यायचे आहेत, मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच.
बरोबर? असे पाच झाले. आता मला किती घ्यायचे पाचच्या पुढे?
सहा.
सहा म्हटल्यानंतर मी काय करीन, परत पहिल्यापासून मोजायला सुरुवात करीन. मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच.
ए थांबा थांबा, परत आपल्याला सहा मणी घ्यायचे, परत पहिल्यापासून मोजायचं. मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हे किती झालेत?
सहा.
सहा मणी. आता परत इथे आपल्याला सहा मणी घ्यायचे, काढायचे. मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आता पुढे सहाच्या पुढे किती आहेत?
सात.
सात. मग आता किती मणी घेणार मी? सात. मोजा बघू,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
बघा मोज, सहा सात आहेत का बरोबर?
हो.
बरोबर की नाही? आता परत आपल्याला सात मणी काढायचे, मोजा बघू,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आलेत का सात मणी? हो बघा, सातच आहेत.
एक.
ओके, आता हे लक्षात, सातच्या पुढे किती आहेत?
आठ.
आता आपण आठ केशरी घेऊया. मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हे किती झाले? आठ झाले, बरोबर की नाही?
आठ.
आता परत इथे आपल्याला आठ मणी काढायचे, म्हणून परत पहिल्यापासून सुरुवात करायची.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
झाले आठ मणी, होय की नाही? आता आठच्या नंतर किती आहेत बघू?
नऊ.
नऊ. आता आपण नऊ काळे मणी घेऊया. परत पहिल्यापासून मोजायचं की नाही? कितीपासून सुरुवात करायची?
एक.
मोजा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हे किती झालेले?
नऊ.
बरोबर की नाही? असे हे नऊ मणी आपण परत इथे सुरुवात करूया काढायला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नऊ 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 फक्त हवे होते, नऊ.
नऊ.
हे लक्षात आले आता नऊ.